तर बघा, ऍक्टिव्हिटी मधला question number 2, complete the following table to draw the graph of 2x minus 6y is equal to 3. March 2020चा question आहे हा. आता आपल्याला हा टेबल कंप्लीट करायचा. हा टेबल कशासाठी काढतो आपण? आपल्याला ग्राफ काढण्यासाठी पहिल्यांदा टेबल बनवून घेतो. मग आता ऍक्टिव्हिटीमध्ये फक्त टेबल बनवायचा आहे आणि हाच 2 मार्काचा क्वेश्चन आहे. बघा, 2 मार्काचा किती सिंपल क्वेश्चन. आता त्यांनी हे इक्वेशन दिले. ह्या इक्वेशन मध्ये काय, एक्स ची व्हॅल्यू -5 असताना वाय ची व्हॅल्यू काय येईल ती काढायची. मग हे पहा, 2 इंटू एक्स, एक्स काय आहे? -5 आहे, minus 6y is equal to 3 as it is. 2 into -5 -10. हा प्लसचा 3 लेफ्ट साईडला आल्यावर मायनसचा 3 आणि हा मायनसचा 6y right साईडला गेल्यावर प्लसचा 6y. -10 आणि -3 किती? -13. हा 6 डिवाइड इकडं, सॉरी मल्टिप्लाय इकडं डिवाइड झाला. वायची व्हॅल्यू भेटली -13/6. वायची व्हॅल्यू भेटली -13/6. आता वायची व्हॅल्यू 0 दिली त्यांनी. वायची व्हॅल्यू 0 असताना एक्सची व्हॅल्यू काय ते विचारले. मग वायची व्हॅल्यू 0 असताना बघा, 2 into x minus 6 into 0 is equal to 3. 2x is equal to minus 6 into 0 0 is equal to 3. 2x minus 0 2x is equal to 3. X is equal to 3. हा 2 मल्टिप्लाय इकडं डिवाइड झाला, म्हणजे x ची व्हॅल्यू भेटली 3/2. आता x comma y काढायचे. X काय आहे? -5 आहे, कॉमा आणि y काय आहे तर -13/6 आहे. तसंच x comma y, x काय आहे 3/2 कॉमा y काय आहे 0. झाला आन्सर. हेच 2 मार्काला आहे, एवढं सिंपल. करा complete, write down, write down. तर बघा, ऍक्टिव्हिटी क्वेश्चन नंबर 2, 2 मधला 3 डिटर्मिनंट दिलाय. सिंपल आहे, 2 मार्काला डिटर्मिनंट सॉल्व्ह केलं की तुमची 2 मार्क फिक्स होतात. मग डिटर्मिनंट कसा सॉल्व्ह करायचा तुम्हाला माहिती आहे. ह्या दोन्हीचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करतात, 3 इंटू 5, मग 3 इंटू काय पाहिजे इथं 5 पाहिजे. नंतर ह्या दोन्हीचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करतात, 2 इंटू 4 म्हणजे इथं 2 पाहिजे, 2 इंटू 4. मग बघा दोन्हीचं मल्टिप्लिकेशन 5 त्रिक 15, मायनस ॲज it is, आणि 4 इंटू 2 8. मग 15 मधनं 8 गेल्यानंतर किती राहिले? 7 राहिले. Simple, 2 mark. It is a very very simple, write down.
बघा, सिम्पल ॲक्टिव्हिटी क्वेश्चन नंबर 4. परत हा पण 2 मार्काचा आहे. ऑगस्ट 2022ला विचारलेला क्वेश्चन आहे. Complete the following activity to find the value of x. एक्सची value आपल्याला फाइंड करायची, त्याच्यासाठी ही ॲक्टिव्हिटी दिली. हे एम्प्टी बॉक्समध्ये काय येईल ते भरायचं आहे आपल्याला. मग आपल्याला माहिती आहे, दोन लिनियर इक्वेशन दिले, ते सायमल्टेनियसली सॉल्व्ह करून आपल्याला एक्स वायच्या व्हॅल्यू काढता येतात. एक्स जरी विचारला तरी काढता येतो आणि वाय जरी विचारला तरी काढता येतो. आता पहा, 3x plus 2x किती? 5x. किती सिम्पल आहे. हे minus y plus y cancel झाले म्हणून खाली काही घेतलं नाही. 8 प्लस 2 किती? 10. मग हे एक्स ॲज it is ठेवला, हा 5 मल्टिप्लाय इकडे डिवाइड घेऊन गेले, हा 10 जशाला तसा राहिला. सिम्पल. मग आता आपल्याला डिव्हिजन येतो किती? 5 दोन्ही 10 झालं. एक्सची व्हॅल्यू 2 भेटली. सिम्पल. स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून घ्या. 90% पडले पाहिजे दहावीला हे व्हिडिओ पाहून. Question number 5, complete the following activity to find the value of determinant. आता डिटर्मिनंटची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आणि डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी त्यांनी एक ॲक्टिव्हिटी दिली, म्हणजे डिटर्मिनंट दिलाय. आता डिटर्मिनंट कसा सॉल्व्ह करायचा ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ह्याचं आणि ह्याचं मल्टिप्लिकेशन करायचं. मग मल्टिप्लिकेशन करताना 2 इंटू रूट 3 दिलाय, त्याला मल्टिप्लायमध्ये काय टाकायचं? 3 इंटू रूट 3. आता ह्याचं आणि ह्याचं मल्टिप्लिकेशन, मग हा 9 दिलाय, मग हा 2 इथं टाकायचा, यांचं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. बघा आता 3 दोन्ही 6 येणार आहे. 3 into 2 6. Root 3 into root 3 3 येत असतं, कारण रूट 3 इंटू रूट 3 रूट 3चा square, square square root cancel झाला, 3 राहिला. मग ह्या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन रूट 3 इंटू रूट 3चं 3 आलं आणि हे 3 दोन्ही 6, साई त्रिक 18 आणि इकडे काय आहे? 9 दोन्ही 18, 18 minus 18 0. Your answer is 0. Take a screenshot. Screenshot घ्या किंवा लिहून घ्या. क्वेश्चन नंबर 6. आता 6 मध्ये काय दिले पहा. Complete the following activity, find the value of x. परत एक्सची व्हॅल्यू विचारली आपल्याला आणि मार्च 2023चा क्वेश्चन आहे. मग दोन लिनियर इक्वेशन दिलेत, equation first, equation second. Add equations first and second. या दोन्हीची काय करायची? ॲडिशन. मग हे पहा, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 मांडले ॲडिशनच्या फॉर्ममध्ये. मग ॲडिशन करताना 5x plus 2x 7x झालं. आता इथे ॲडिशन होणार नाही, दोन्हीपैकी एक मायनस असल्यामुळे हे मायनसचा 3y प्लसचा 3y cancel झालं. याच्या खाली 0 आले, 0 लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. हां, ह्यांची बेरीज किती?
12 प्लस 9 11. आता हा 11 ॲज it is ठेवायचा, 7 मल्टिप्लायमध्ये असेल तर इकडं डिवाइड घ्यायचा. आता हे जशाल तसं राहील किंवा पॉईंटमध्ये घेऊन जाऊ शकता, कारण डिवाइड होत नाही 11ला. मग किती? 7 म्हणजे 7, किती राहिले कॅरी? 7, 4 राहिले, 7 8 9 10 11, 0 दिला, 40 झाले, 0 दिला म्हणून पॉईंट दिला, 7 5 35, परत किती राहिले? 5 राहिले, 0 दिला, साती साती 49. तर पॉईंटच्या नंतर कमीत कमी 2-3 डिजिट दिले तरी चालतंय. परत आता घ्यायचं नाही कारण रिपिटेशन होणार आहे, त्याच्यामुळे इथपर्यंत फायनल आन्सर लिहायचं. 1.57 ही एक्सची व्हॅल्यू भेटली तुमची. कंप्लीट करा, 2 मार्काचा क्वेश्चन आहे. Question number 7, it is a very very simple. Complete the following table to draw the graph of the equation x plus y is equal to 3. जुलै 2023 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. सिम्पल टेबल कंप्लीट केलं की आपल्याला 2 मार्क भेटणार आहे. आणि टेबल कंप्लीट करायचं म्हणजे त्यांनीच आन्सर दिलंय, काही डोकं लावायची गरज नाही. बघा किती सिम्पल आहे. एक्स ची व्हॅल्यू 3 असताना वाय ची व्हॅल्यू काय? आता इथे एक्स ची व्हॅल्यू 3 असताना वाय ची व्हॅल्यू ऑलरेडी 0 दिली ना, इथलीच बघून इथे कॉपी पेस्ट करायची, झालं. किती सोपं आहे. आता वाय ची व्हॅल्यू 5 असताना, हा इथं थोडंसं सॉल्व्ह करावं लागेल. मग वाय ची व्हॅल्यू 5 असताना आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी इक्वेशन दिले त्यांनी. मग हे पहा, एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू काय? 5 is equal to 3. मग x is equal to 3 as it is, प्लसचा 5 right साईडला गेल्यावर मायनसचा 5, 3 मधनं 5 गेले मायनस 2, म्हणजेच वायची व्हॅल्यू 5 असताना एक्सची व्हॅल्यू आपल्याला मायनस 2 भेटली, म्हणजे मायनस 2 कॉमा 5. आता हे सॉल्व्ह करायची गरज नाही, कारण की वायची व्हॅल्यू 3 असताना, वायची व्हॅल्यू 3 असताना एक्सची व्हॅल्यू 0 झाला कंप्लीट. 2 मार्क. घ्या स्क्रीनशॉट किंवा लिहून घ्या, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, एक्झाममध्ये हेच रिपीट होतात पुन्हा. परत एक सिम्पल ॲक्टिव्हिटी विचारली बघा, आणि परत टेबलच आपल्याला कंप्लीट करायचं आहे. Complete the following table for drawing the graph of the equation x plus 2y is equal to 4. July 2024 last इयरला विचारलेला आहे, 2024 मध्ये. बघा आता क्वेश्चन काय दिलाय, एक्सची व्हॅल्यू मायनस 2 असताना वायची व्हॅल्यू काय? मग एक्सची व्हॅल्यू 2 असताना एक्स जागेवर 2 पुट करायचं. हे पहा, 2 plus 2y is equal to 4, एक्सच्या जागेवर एक्सची व्हॅल्यू मायनस 2 पुट केली आपण.
त्याच्यानंतर हा 2 y as it is is equal to 4, मायनसचा 2 right साईडला गेल्यावर प्लसचा 2 झाला. 2 y is equal to 4 plus 2 6, y is equal to 6 divided by 2, हा 2 मल्टिप्लाय इकडे डिवाइड झाला. वाय is equal to किती? बे किती 6, बे त्रिक 6, म्हणजे वायची व्हॅल्यू काय भेटली आपल्याला? 3 भेटली. म्हणजेच x comma y, x minus 2 असताना वाय 3 भेटला. त्याच्यानंतर आता वायची व्हॅल्यू 1 असताना एक्सची व्हॅल्यू काढायची आपल्याला. वायची व्हॅल्यू 1 असताना इथं फाइंड करू आपण. हे पहा, x plus 2 into y, वायची value काय दिली त्यांनी? 1, वायच्या जागेवर पुट केली, is equal to 4. X plus 2 into 1 2 is equal to 4, x is equal to 4, प्लसचा 2 right साईडला गेल्यावर मायनसचा 2, x is equal to 4 minus 2 2, तर एक्सची व्हॅल्यू काय भेटली? 2 भेटली. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 2 असताना वायची व्हॅल्यू 1 भेटली. झाला complete table, 2 mark. It is a very very simple, write down. तर बघा 9 नंबरचा क्वेश्चन, ऍक्टिव्हिटी मधला last question. If 0, 2 is the solution of 2x plus 3y is equal to k, then to find the value of k, complete the following activity. परत ऍक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची. ही ऍक्टिव्हिटी विचारलेली मार्च 2024, म्हणजे लास्ट इयरला, 2 मार्कासाठी ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी काय दिली? 0, 2 is the solution of the equation 2x plus 3y is equal to k. Already त्या लिनियर इक्वेशनचं हे सोल्युशन दिले. मग हे जर सोल्युशन त्याचे असेल तर आपल्याला माहित आहे ही एक्स ची व्हॅल्यू आणि ही वाय ची व्हॅल्यू, ही एक्स ची व्हॅल्यू आणि ही वाय ची व्हॅल्यू. मग जे एम्प्टी बॉक्स आहेत ते कंप्लीट करायचे 2 मार्कासाठी. मग put x is equal to काय तर 0 and y is equal to काय तर 2. म्हणजे x is equal to 0 and y is equal to 2 in the given equation. हे काय करायचे तर आपल्याला x ची व्हॅल्यू 0 असताना y ची व्हॅल्यू 0 असताना त्या इक्वेशन मध्ये पुट करायचे. मग पहा x is equal to, आता हे इक्वेशन आहे 2 इंटू x, x च्या जागेवर काय 0 आणि 3 इंटू 2, हे पहा y ची व्हॅल्यू 2 पुट केली. आता हे 2 इंटू 0 काय 0, 0 ने कोणत्याही नंबरला मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येतं 0च येतं. मग 3 इंटू 2 किती 6. मग आपल्याला माहिती आहे आता के जशाला तसा 0 प्लस 6 किती तर 6 झालं, 2 मार्क, सिंपल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच तुम्हाला पूर्ण कंप्लीट बोर्डाचे IMP question पाहिजे असतील मॅथमॅटिक्सचे क्लास 10 स्टँडर्डचे, आणि तुम्हाला जर 90 प्लस स्कोर करायचा असेल तर हे व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि एक्झामच्या अगोदर सगळे व्हिडिओ बघून जा, इम्पॉर्टंट क्वेश्चन सगळे नोट डाऊन करा आणि एक्झाममध्ये चांगला स्कोर करा. तर क्वेश्चन 2 मध्ये आपण ऍक्टिव्हिटी कंप्लीट केली. क्वेश्चन 3 मध्ये बघूया आपण, 3-3 मार्काचे क्वेश्चन असतील कदाचित. एकच मिनिट सांगतो तुम्हाला किती मार्काचे. सॉल्व इच, परत 2-2 मार्काचे क्वेश्चन आहेत. ओके, आता त्याच्यात ऍक्टिव्हिटी नाहीत, क्वेश्चन दिलेले आहेत तुमचे लिनियर इक्वेशनचे. तर हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. चालतंय, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.